आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पुण्यातील FC road परिसरात सराईत गुन्हेगाराला गावठी पिस्तूलसह अटक करण्यात शिवाजीनगर पोलिसांना यश आले आहे. 7 ऑगस्ट 2025 रोजी पोलीस नाईक सचिन जाधव यांना त्यांच्या गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की ज्ञानेश्वर पादुका चौकाजवळील दीनदयाळ हॉस्पिटल शेजारील गल्लीत रेकॉर्डवरील गुन्हेगार अभिषेक टॅकल उभा आहे आणि त्याच्याकडे गावठी पिस्तूल आहे. ही माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक अजित बडे यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बोळकोटगी यांना कळविले. वरिष्ठांनी दिलेल्या आदेशानुसार आवश्यक ती कायदेशीर कारवाई करण्यासाठी विशेष पथकाची तात्काळ रचना करण्यात आली. पथकातील पोलीस कर्मचाऱ्यांनी पोलीस स्टेशन डायरी नोंदवून घटनास्थळी धाव घेतली. ज्ञानेश्वर पादुका चौक परिसरात पोहोचल्यावर पथकाला एक इसम संशयास्पद हालचाली करताना दिसला. पोलिसांकडे पाहताच तो पळ काढू लागला, मात्र पाठलाग करून शिताफीने त्याला पकडण्यात आले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला अंदाजे 36,000 रुपये किमतीचे गावठी पिस्तूल आणि मॅगझिनमध्ये एक जिवंत राऊंड आढळून आला. तपासादरम्यान त्याने आपले नाव अभिषेक राजू टॅकल, वय 23 वर्षे, राहणार प्लॉट नंबर 41, विष्णुकृपा नगर, शिवाजीनगर रेल्वे स्टेशनजवळ, पुणे असे सांगितले. तो पूर्वीपासून गुन्हेगारी रेकॉर्ड असलेला सराईत गुन्हेगार असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले. पिस्तूल व जिवंत राऊंड जप्त करून त्याच्यावर गुन्हा नोंदविण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अजित बडे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सहायुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त राजेश बनसोडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 कृषिकेश रावले, सहाय्यक पोलीस आयुक्त विश्रामबाग विभाग साईनाथ ठोंबरे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बोळकोटगी, पोलीस निरीक्षक गुन्हे धनंजय पिंगळे, पोलीस उपनिरीक्षक अजित बडे, पोलीस हवालदार दीपक चव्हाण, प्रमोद मोहिते, महावीर वलटे, पोलीस नाईक सचिन जाधव, दीपक रोमाडे, पोलीस शिपाई इसाक पठाण, कृष्णा सांगवे, सुदाम तायडे यांनी केली आहे.